वर्ध्यामध्ये देखील सकल हिंदू समाजानं आज आक्रोश मोर्चा काढला. व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवलेला आहे आणि या मोर्चाला, आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. वर्ध्यामध्ये सकल हिंदू समाज आक्रमक झालेला आहे. त्यांनी आक्रोश मोर्चा वर्ध्यामध्ये काढलाय आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवत बाजारपेठ बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा दिलाय.
देशमध्ये हिंदू समाज आणि बौद्ध समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात संपूर्ण राज्यामध्ये बंद पुकारलेला आहे. याच याच्यावरती वर्ध्यात सुद्धा आज बंद आहेत आणि भव्य मोर्चा काढण्यात येणार आहेत. आपण सध्या व वर्धेच्या मध्यभागी आणि मुख्य मार्केट आहे. आज संपूर्ण वर्ध्यातील प्रतिष्ठाने व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद केलेले आहेत. आपण दृश्यामध्ये बघतो आहे, ही कपडा लाईन आहे, समोर सराफा मार्केट आहे. आपण कपडा लाईन बघत आहोत की संपूर्ण कपडा लाईनचे दुकाने जे आहेत, कपडा लाईन संपूर्ण बंद आहेत आणि दुपारी दोन वाजता वर्धेच्या सर्कस ग्राउंड या ठिकाणावरून भव्य मोर्चा निघणार आहे. संपूर्ण नागरिक, हिंदू बांधव, बौद्ध बांधव त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्या सर्कस ग्राउंडवरती मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यावर कार्यालयावरती धडकणार आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्यपाल आणि राष्ट्रपतींना निवेदन देणार आहेत की जो अन्याय होत आहे हा त्वरित थांबवावा. एकंदरीत मोठ्या प्रमाणात आज पहिल्यांदा वर्धा स्वयंस्फूर्तीने वर्ध्याचे मार्केट बंद झाल्याचं चित्र दिसत आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.